डायबिटीसमध्ये डाएटचं महत्त्व काय आणि ते आयुष्यभर पाळावं लागतं का?
कसं आहे की डायबिटीस म्हणजे साखरेचा आजार. साखर कशातून येते? तर कार्बोहायड्रेटमधून येते. म्हणजे मग कार्बोहायड्रेट खायचे कमी करायचे म्हणजे डायबिटीस रिव्हर्स करायचा, अशी जी काही सध्याची संकल्पना आहे. मग त्याच्यामध्ये ते काय करतात की कार्बोहायड्रेट खायचं कमी करायचं म्हणजे काय करायचं, तर त्याच्या जागी फायबर वाढवायचे, म्हणजे मग सॅलड खायचं, त्या जागी प्रोटीन खायचे, म्हणजे डाळीचं प्रमाण किंवा स्प्राऊटचं प्रमाण किंवा नॉनव्हेजचं प्रमाण त्याच्यामध्ये वाढवून द्यायचं, किंवा फॅट्स, बरोबर ना. फॅट्समध्ये मग जर का तुम्ही बघितलं तर पनीर आलं किंवा म्हणजे म्हणजे इतर काही गोष्टी आल्या, तर ह्या जर का सगळ्या गोष्टी आपण जर का बघितल्या तर त्या लॉंग टर्म पाळणं काही शक्य होत नाही. प्रायमरी लेवलला डायबिटीज म्हणजे म्हणतो ना की डाएटचं महत्व नक्की आहे, कारण कसं आहे की तुमच्या शरीराची साखर पचवण्याची ताकद काय झालेली आहे, कमी झालेली आहे, आणि त्याच्यामुळे ज्याच्यामधून साखर निर्माण होणार आहे त्या गोष्टी कमी देणं, त्याच्या जागी दुसऱ्या गोष्टीचं रिप्लेसमेंट करणं हे नक्कीच गरजेचं आहे. परंतु नंतर म्हणजे म्हणतो ना की हे इन्सुलिन रेझिस्टन्स निर्माण होण्याचं किंवा शरीरामध्ये साखर का पचत नाहीये, मग त्याच्यासाठी तुमच्या शरीरामध्ये कुठे कफ वाढलेला आहे का, किंवा कुठे पित्त वाढलेलं आहे का, किंवा कुठे वाताचं आधिक्य झालेलं आहे का, हे गोष्टी बघाव्या लागतात. आणि ते बघून जर का इन्सुलिन रेझिस्टन्स रिपेअर केला तर तुम्हाला नंतर नॉर्मल डाएटवर शिफ्ट होता येतं. पण सध्या जे डाएटमुळे डायबिटीज मॅनेजमेंट किंवा डाएटमुळे डायबिटीज रिव्हर्सल जे काही शेड्यूल चाललेलं आहे ते मात्र लॉंग टर्म पाळणं मात्र शक्य होत नाही. त्यामुळे जर का डायबिटीज रिव्हर्सल करायचा असेल तर आयुर्वेदाला पर्याय नाही.